Hello guys, welcome back to Janhavi Thakur channel. आज आम्ही चाललो गणपती आणायला. जान्हवी तिथे आतून बसले म्हणून मी ब्लॉग स्टार्ट केला. तर तुम्हाला आमची पब्लिक म्हणजे आता ती करताना अजून पब्लिक नाही आहे, पण आता सजवायचं काम चालू आहे ना. गणपती बाप्पा घरात येणार पण
तर चला बा, आम्ही बिझी आहोत.
हॅलो.
हॅलो. गणपतीच्या आठवण इकडे आहेत बरं बोलव तुला.
हाय.
गणपती आणायचे ना.
आता हे डेकोरेशन करताना आता आम्ही बघतो काय होतं पुढे. काय आता आम्ही आल्या वरती बघू आणि आम्ही काय करतो. चहा ठेवले गाईज आमच्यासाठी दोन ग्लास. आम्ही चाललो आता खालती. बघा गाईज आता ही काय करतात.
गाय दिया नेहमीप्रमाणे निकम्मी आहे, निकम्मी.
निकंबी तूच.
बघा आऊसा पोऱ्या पण काम करतो.
मला याही ब्लॉक करायला दिले गाईज.
आलता.
गाईज मी चालले आता तनूला आणायला त्यांच्या घरी. काय करते बघता.
क्लास मोडतो.
गाईज आता ही तनू जाऊ तर बघा
गणपती ना जायचे ना, शंभर खाऊन चालल्या.
बिनलाज.
स्वतःनी पण खाले चुप बिनला स्वतः पण आहे.
गाईज तनूने आता ट्युशन टीचरला फोन करून सांगला का आम्ही ट्युशनला नाही येणार.
ना चालू गणपती ना चालू.
तुला कोण नेणार आहे?
अय कोण नेणार आहे म्हणजे अण्णाप्पाला अंगल मी
अण्णाप्पांना बोला आता.
नाही यो पण निघला म्हणजे खाली निघला.
ते का आपण ब- ते का आपण भरायचे पिठा भरायला पाहिजे होते ते.
काय हो मी पेटन तरी बरं.
पिठांग
चला गाईज आज मी तुम्हाला एकविरा दाखवता, म्हणजे तुम्ही बघताच पण दाखव. गाईज बघा आता नानी लस्सी बनवतात.
जशी बनवली
लस्सी ना पेली ना अशी चापट दिली चापट.
बघा गाईज किती भारी लस्सी आहे.
गाईस पहिल्यांदा पितो, पहिल्यांदा पितो.
काही पण ना काही पण
तू तर बोलली मला लस्सी पटना, मी कधी पेली ना.
पिल्ली ना प- पटत ना मला जास्त, मी नाही जास्त काले पावडर एकला करतात.
चल खोटे मोठफाणी.
शाने जास्त शांपणा करतात.
मग शाणी चौचूत.
बंबायचं असलं तर आमच्या यूट्यूब लिंकच्या खालती तुम्हाला लिंक दिलेली आहे, ते आम्ही खोटे दाबतो.
गाईस, ही पोर बघ काय करत. आता केस उकलत निंगाचे नाही, आत्ता केस उकलत. मी कशी लगेच तयार झालो. ही बघ, हे बघ, हे बघा, हे बघा, हे बघा.
बघा
हो, आता यो गुंत पोराचा कंगवा तू होणार ना त्याच्या गुंत.
काय, आम्ही त्याला डुगुला आणायला.
डुगला आणायला की सोराला?
डुगुला सोराला ये डुगू.
खिडकी बिरकी खोललेली.
बघली मी. बघा, इथं मला एक पोपट दिसलाय.
टोमॅटो नाही.
कुठे मला तुला?
हा हा हा, दिसला दिसला. कोणची ती पोपटार काहीतरी खात ना ते बदाम खात.
हॅलो गाईज, आम्ही चाललो आता गणपती आणायला. पण बसल्या गाईज सगळी बघा.
म्हणणं बाबू हे बा तापतोय ना.
गाईज, नेहमीप्रमाणे आम्हीच पाठी बसलो.
बरोबर, नेहमीप्रमाणे आम्ही पार्टी.
आज कसला मग बोलतोय ते काही पण ब्लॉग मध्ये.
हॅलो गाईज, आता आम्ही दरवर्षीप्रमाणे गणपती न्यायला आलो.
हाय गाईस.
अय ब्लॉगर, मी तुम्हाला दाखवता इथे गणपती किती भारी भारी आहे.
चल आतमध्ये चल, आतमध्ये चल या.
ब्लॉगर, काय बोलशील, कसं गणपती नेतं?
सुंदर.
कसला भारी गणपती आहे बघा गाईज.
अति सुंदर.
तू कुठं असेल तिकडे.
ज्यादा बोल मत, नहीं तो एक एक को उड़ा दूंगा. झुक के रहना पड़ेगा मेरे आगे.
यो मस्त वाटतं, एकदम मन प्रसन्न झाला.
नको त्यांच्या गणपती.
तर आता आमचा गणपती त्या साईडला आहे आणि आम्ही सगळी इथं पोरा पोरा.
तू वापस एकदा बोल जोशाम बोल.
मेरे आगे झुक के रहना पड़ेगा, नहीं तो एक एक को ठोकर हम्म, जीव घेऊन.
जीव.
जीव.
फायनली गणपती बाप्पाला आणला विनी. आम्ही आम्ही आम्ही
मेरे आगे झुक के रहना पड़ेगा, नहीं तो एक एक को ठोक दूंगा. हाँ, गणपत.
गणपती देवा.
मला जागा
ऍक्टिंग.
गणपती आणायला काय माऊली आई माऊली आणायला आला का गणपती?
पालखीला चालल्यावर का गणपती आणायला?
हाट बोल, हाट बोल, हाट. उदो उदो झाला.
माझी दिली तुला जाऊया माझा रुसला, जाऊया माझे रुसला, जाऊया माझे रुसला. कोणी दिली तुला जाऊया माझे रुसला, जाऊया माझे रुसला, जाऊया माझे रुसला. तुझे केली पाटील जाऊया कला तुझी कोटी, जाऊया कला तुझी कोटी. शरद दादा शरद विकला भिवंडी अड्ड्यावली, शरद दादा शरद विकला भिवंडी अड्ड्यावली. तुला गणपतीचा बघा हलू बरोबर. बाप्पा मोरया, मोरया बाप्पा मोरया.
तिथं पण दाखव पाठीमागं.
एकदंताय वक्रतुंडाय गौरी गण्याय धीमहि गजेशानाय बालचंद्राय. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. आनंदाची ए देवा तुझी झाली, आनंदाची लाट आली. खिडक्या उघडा. वेडा पिसा बघताना देवा तुझी याद आली. लागली ओढ ही देवा तुझ्या भेटीची, तरी डोक्यावर पाट हा लाडक्या बाप्पाचा, घेऊन निघालो ग सुखा आमच्या घरा. देवाचा देव माझ्या घरी, देवाचा देव माझ्या घरी यायला गो, घरी यायला हो बाप्पा, घरी यायला गो, घरी यायला गो बाप्पा, घरी यायला.
स्नॅक्स बाई स्नॅक्स बाई स्नॅक्स बाई
देवाचा देव माझ्या घरी यायला गो, देवाचा देव माझ्या घरी यायला गो.
तो पबजी मध्ये येतो स्नॅक्स.
घरी आयला येतो ट्यून के ऊपर ही चले गए.
गाणं नाही गाणं बोलताना
आता काहीतरी
फक्त ते पहिला येतं आणि दुसरा बस तवरा.
तो पण येतो. तो चंदनी पाटावर,
चंदनी पाठव ना बाई.
चंदनी पाटावा बैसलीला माझे लाडू के मोरयाला, माझे लाडू के मोरयाला.
आवाज बाप्पा
चंदनी मोत्याच्या माला, माझे लाडू के मोरयाला, माझे लाडू के मोरयाला.
नको बॅकग्राऊंड खराब होईल तो.
लोकांना समजायला पाहिजे गणपती आणले.
लोकांना घरी गेल्यावर समजाल.
वा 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 वा.
त्या गाणी टाका.
माझे लाडू के मोरया, माझे लाडू के मोरया. हे तिथं वाजलं हो बाबा. खिडक्या उघडा का? हा, दराची लाट देवा पाहत तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात, या चरणी तुझ्या रे देवा.
अरे दोघाही मिळून घेतल्या, दोन गाड्या घेतल्या.
बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.
फॉर्च्युनर आता गणपतीला याल.
ना ना नको. माझा बाप्पा किती गोड दिसतो ट्यून ना.
गाईज, आणला गणपती. या अक्षरा या अर्धे रस्त्यातून आम्हाला फुला घेत आली.
बघा, तुमच्यासाठी फुलं जेवण आलो मी गाईज.
आम्ही खूप मज्जा केली.
नको करू फेस. फेस रिव्हील नको करू.
हे कबूतर.
ए कालू.
हो आलो.
फेस नको रिव्हील करू.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. पाच, छे, सात, आठ. गणपती बाप्पा हमारे साथ. एक रुपयाचा चिंगम, गणपती बाप्पा सिंगम.
सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आयला हो.
देवाचा देव माझे घरी यायला हो, देवाचा देव माझे घरी यायला हो.